तर नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी. तरी आता आपण चाललोय अकलूजमध्ये. अकलूजमध्ये जेवढं जेवढं म्हणजे फेमस स्पॉट आहे ते म्हणजे काय बघण्यासारखं आहे तर ते सगळंच बघायचं आपल्याला. आज दिवसभर फिरू आपण, सगळे एक पण स्पॉट सोडाय नको. आनंदी गणेशला जायचंय, शिवपार्वती मंदिराला जायचंय. तरी पाहू आता सध्या मी बावड्यात आहे आणि बावड्यातनं दहा किलोमीटर असेल, मग जायचंय आता अकलूजला. तरी चला जाऊया. तर पाहू शकता हा टोल आहे, पण आपल्या गाडीला काही टोल नसतो, कारण टू व्हीलरला टोलच नसतो. तर पाहू शकता पुढं गाडी आहे, तिला टोल बसणार आता किती असेल ते ती. अशा प्रकारे आहे शिव पार्वती मंदिरला जाण्याचा रस्ता. पलीकडनं आहे पण ती बंद आहे आता. पाहू शकता अशा प्रकारे मंदिराचं काम चालू आहे. अशा प्रकारे आहे मंदिर आणि हे पुढचं काम चालू आहे. तरी चला जाऊया आता मंदिरात दर्शन घेऊया. तर पाहू शकता हे लॉन कसं आहे, मंदिर कसं आहे पाहू शकता. तर चला जाऊया, अजून काय नवीन नवीन आहे बघाय भेटतंय बघू. ही कमान आहे, त्यांच्या शेजारी ही छोटी छोटी मंदिर आहेत. तरी चला जाऊया आता. महादेवाची पिंड आहे या मंदिरात. तर पाहूया आपण. तर पाहू शकता शिव पार्वती मंदिर. तर चला जाऊया आता. तर चला जाऊया आता. तर पाहू शकता शिवरायांचा पुतळा.
आणि इथे मागं मंदिर आहे शिव पार्वती. तरी चला जाऊया आता. आता आनंदी गणेश किंवा बघू पुढच्या पुढे. चला, अकलूजचं बस स्टँड पाहू शकता. या इष्ट्या पाहू शकता. आनंदी गणेश पाच किलोमीटर आहे इथनं. तरी चला जाऊया आता. अकलूज मला या गोष्टी पाय आवडतं, ही झाडच लय असते ती झाड एकदम ओके मध्ये, त्या पाय ही अकलूज मला खूप आवडतं. पाहू शकता पुढं कशा प्रकारे मारुतीरायाचं मंदिर आहे. हे रस्त्याकडनं झाडं ही वरनं सावली आलेली ही मला खूप आवडते. पाहू शकता. तर पाहू शकता हा रस्ता आनंदी गणेश कडे जातोय. तर घाटातनं गेल्यावर जायचंय. तर चला आता जाऊया. पायऱ्या पण आहे ते म्हणा, पण चला जाऊया आता. चला, अरे बापरे, चला जाऊया. अरे बापरे, काय लोकेशन आहे, एक नंबर. आता थांबूया एका जागेवर. तर पाहू शकता व्ह्यू, असं वर मंदिर आहे, ते कळस पाहू शकता. तरी चला जाऊया आता. इकडे पार्किंग आहे आणि गाड्या आत येत नाही त्या. प्रवेश इकडे लिहिलाय प्लॉट अकरा. तरी चला जाऊया इकडून आता. आंब्याची झाड आहे ती सगळीकडे पाहू शकता.
चला जाऊया आता, घेऊया गणपती बाप्पाचं दर्शन. आणि तिथे शेजारी महादेवाचं मंदिर आहे. चला जाऊया आता. अशा प्रकारे आंब्याची झाड आहे ती मोठी झाल्यावर एक नंबर होणार आहे सावली. आताच काय बारकी नाही ती, मोठी आहे ती, पण अजून खूप मोठी होणार आहे. चला जाऊया. तर पाहू शकता हे महादेवाचं मंदिर आहे, तरी दर्शन घेऊया आता. हे आंब्याची झाड पाहू शकता. तरी चला आता जाऊया. बदामाचं झाड आहे. अरे बाप, पोरं तिकडे झोका खेळतात. पक्षी कसा आहे बघा, चाव चाव करतोय. पाहू शकता हे महादेवाचं मंदिर आहे. ऊन झालंय खूप, तर चला. ते पाहू शकता नीरा नदी दिसत असेल. बाकडा इथे बसाय. चला जाऊया.
इथे पण मंदिर दिसतंय, पण बंद आहे वाटतंय मंदिर. तरी चला जाऊया आता. ही दगड आहे ती रचून घेतलंय, पॅक आहे सगळं कॉन्क्रीटनं. व्ह्यू पाहू शकता. जाऊया. हे पाहू शकता, हे गणपतीचं मंदिर आहे आपल्या गणपती बाप्पाचं. तर चला जाऊया आता, घेऊया दर्शन. जिकडे बघल तिकडे आंबच आहे इथं, तुम्हाला दिसत असतील. तर चला जाऊया आता. दोन भावांचा फोटोशूट चालू आहे, बघूया कसं फोटो काढतात. लाईफ अशी पाहिजे हो, दुसरं काय नाही. इथे एक नंदी, तिथे एक नंदी. पाहू शकता गणपती बाप्पाचं मंदिर, आणि जिथे पाहिजे तिथे चिमण्या आहे त्या जागोजागी. तर चला जाऊया आता.
बोला गणपती बाप्पा मोरया. पाहू शकता हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे, आनंदी गणेश. आता चला जाऊया आता. हे अशा प्रकारे मंदिर आहे. फुलं पाहू शकता. हे मंदिर परिसर आहे. हो, फोटोशूट चालू असेल तिकडं. ऑल स्पाइस, वेगवेगळे वनस्पती आहेत त्या. हे आडोळसा पाहू शकता, जरा पाणी नसेल. क्लुझिया, क्लुझिया रोजेस पाहू शकता कशा प्रकारे आहे वनस्पती आहे त्या का काय काय माहीत. डोंबिया ही झाड आहेत वेगवेगळ्या प्रकारची पाहू शकता. रडेर माचेरा. तरी बघू अजून कुठले कुठले आहेत. चिमण्या जाग्या जाग्या व्हायच्या. हे काय घरटं केले म्हणे. नक्षत्र बाग म्हणतात ह्याला, नक्षत्र बाग. हे सगळे वेगवेगळी झाड आहे ते. टेंभुर्णी नावाचं झाड डेंजर आहे बाबा, सगळ्यात तेच ही झालंय. ही पाहू शकता, हे टेंभुर्णी नावाचं झाड आहे. चला जाऊया आता.
असं होतं आणि गणेशचं मंदिर. तरी चला जाऊया आता, बघू अजून काय काय कॅप्चर करता येते. तरी चला. हे पाहू शकता, हे पाहू शकता नीरा नदी. आणि चला जाऊया आता, तुम्हाला नीरा नदी दाखवतो. हे बिगर चालू करता जाऊ शकते, कारण उतारच आहे सगळा. चला जाऊया आता. गाडीने लय स्पीड पकडलंय बघा. आणि पूर्ण खाली जाते. बघूया आता बिगर चालू करता. लय म्हणजे लय बेकार स्पीड पकडलंय बाबा, सोपं नव माय. अशी बिगर पेट्रोल चालवायला लागती. या यो स्विच चालू केलं मात्र वाजवायला. बिगर चावीच्या आले खाली. तरी चला, तिकडे होते मंदिर वर तिकडे तिकडे. ह्या गोष्टी पाय आपल्याला अकलूज आवडतं. पाहू शकता व्ह्यू कसा आहे. पाहू शकता ही नीरा नदी मागाशी वरून दिसत होती हीच आहे. आणि ही आपली सिंगपूरमध्ये भीमा नदी आणि नीरा नदीचा संगम होतोय. चला जाऊया.